बीडमध्ये सैराट! प्रेमप्रकरणातून प्रिन्सनं तरुणाला कोयत्यानं संपवलं, भर रस्त्यावर रक्ताचा पाट, आरोपीची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. बघूयात बीडच्या अंबाजोगाईतील 25 वर्षीय युवक राजकुमार करडेच्या निर्घृण हत्येमागचं संपूर्ण प्रकरण आणि ती कॉल रेकॉर्डिंग. 1 एप्रिल 2025 अंबाजोगाईमध्ये राजकुमार करडे, एक तरुण जो शॉर्ट फिल्म बनवत होता, या 25 वर्षीय तरुणावर चार जणांनी धारदार कोयत्यानं सपासप वार केले. गळा, डोकं, पाठीवर इतक्या जबरदस्तपणे वार करण्यात आले की त्याचा जागीच मृत्यू झाला. हे प्रेम प्रकरणाशी संबंधित असल्याचं समोर आलंय. या प्रकरणात सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे ती एक कॉल रेकॉर्डिंग. आरोपी: तुला फोन केला होता मला तलवारी पाहिजे म्हणून. मित्र: काय, कुणाचा मर्डर करायचा आहे का? आरोपी: त्याचाच करायचा आहे. मित्र: नाही रे वेड्या. आरोपी: ऐक ना भाऊ, त्याला एकदा असलं मारलं होतं ना. मित्र: मी काय म्हणतो ऐक, मॅटर सॉल्व्ह झालं असेल ना आता? आरोपी: नाही. मित्र: मॅटर काय आहे आता, मला नेमकं नाही समजत आहे. आरोपी: त्याला संपवायचंय. मित्र: पागल झालायस का तू? आरोपी: नाही, त्याचा जीव घ्यायचा आहे आता. या कॉलमधून स्पष्ट होतं की हत्या पूर्वनियोजित होती आणि दुर्दैवानं ती यशस्वी झाली. तुमचं मत काय आहे या घटनेबद्दल? कृपया कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित रहा.